शिवसेनेनंतर राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मोठी फूट पडली होती. अजित पवार आपला स्वतंत्र गट घेऊन सत्तेत सहभागी झाले. त्यातच आता दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांमधील दुरावा काहीसा कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा sharad pawar यांच्या भेटीही वाढताना दिसून येत आहेत. याच आठवड्यात एका कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री ajit pawar आणि sharad pawar एकत्र आले होते. त्यानंतर पुन्हा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा रंगू लागली होती. विशेष म्हणजे sharad पवारांच्या गटातील आमदारांना सत्ता खुणावू लागली आहे असं बोलल्या जात आहे. त्यांना त्यांच्या जनता आणि कामे आठवली आहेत. त्यांनी सत्तेत जाण्याचा सूर आवळल्याची माहिती आहे. आपण सत्तेत भागीदार असायला हवं अशी मागणी आमदारांनी sharad पवारांकडे केल्याची चर्चा. त्यातच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजप सोडून कुठल्याही पक्षासोबत आघाडीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार शेखर निकम यांनी sharad पवारांची भेट घेतली आहे. अजित पवारांच्या आमदारानं sharad पवारांची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मात्र या भेटीदरम्यान कृषी क्षेत्रात अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढवण्यासाठी रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यात AI centre स्थापन करण्याच्या दृष्टीनं सखोल चर्चा करण्यासाठी आमदार निकम यांनी sharad pawar यांच्या समवेत बैठकीचं आयोजन केलं होतं. या महत्त्वपूर्ण बैठकीच्या निमित्तानं शेखर निकम यांनी पवारांची भेट घेऊन या पुढाकाराचं मनपूर्वक स्वागत केलं. या बैठकीत कृषी उत्पादन वाढ, जलसंपत्ती व्यवस्थापन, हवामानानुसार स्मार्ट शेती तसंच शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा उपयोग कसा करता येईल यावर विधायक चर्चा झाली. कोकणातील शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन त्यांचे जीवनमान उंचावणं हीच या प्रयत्नामागची मुख्य भूमिका असल्याचं आमदार शेखर निकम यांनी सांगितलं. त्यातच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यायला हव्यात या दृष्टीनं दोन्ही राष्ट्रवादी चर्चेला उधाण आलंय. राष्ट्रवादी sharad pawar गटातील आमदार विरोधी बाकावर अस्वस्थ असल्यानं त्यांना सत्तेचं वेध लागल्याचं बोललं जात आहे. मतदारसंघातली कामं होत नसल्यानं आमदार अस्वस्थ झालेत. मतदारसंघातली कामं आणि त्यांना मिळणारा निधी यावरून त्यांनी तक्रारीचा सूर आवळलाय. सत्तेत आल्यावर निदान काम तरी करता येईल अशी भूमिका या आमदारांनी मांडली आहे. तर दुसरीकडे sharad pawar गटातील खासदार हे sharad पवारांच्या पाठीशी असल्याचं दिसून येत आहे. पवार जी भूमिका घेतील त्याला त्यांचा पाठिंबा असल्याचं हे खासदार आता म्हणतायत. दरम्यान sharad pawar यांनी भाजपसोबत जाण्यास नकार दिलाय. भाजपसोबत जाण्यास sharad pawar तयार नसल्याचं आता समोर येत आहे. भाजपसोबत युती करायची नाही असं पवारांचं मत आहे. भाजप सोडून इतर कोणत्याही पक्षासोबत युती करण्यासाठी sharad पवारांची राष्ट्रवादी अनुकूल आहे. त्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादी सोबतही आघाडीसाठी राष्ट्रवादी तयार असल्याची माहिती आहे. त्यामुळे या भेटीकडेही केवळ औपचारिकता किंवा शेतीविषयक भेट म्हणता येणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Media subscribe करायला विसरू नका.